ममता तोशणिवाल ललीतकुमार तोशणिवाल यांना शासकीय मदत मिळावी. माननीय अक्षय चव्हाण, रयत विद्यार्थी विचार मंच, पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष. हँडिकॅप गरजूंना शासकीय मदत व्हावी अशी मागणी रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष अक्षय चव्हाण व रयत विद्यार्थी विचार मंच सातारा जिल्हाध्यक्ष अनिल कदम यांनी केली.
माझं नाव ममता ललितकुमार तोशणिवाल. मी कराड कराड विद्यानगर राहुल हाइट्समध्ये राहते आणि माझी मी हँडिकॅप आहे, सत्तर टक्के डिस हँडिकॅप आहे. माझे हजबंड पण पूर्ण शंभर टक्के डिसेबिलिटी आहे. तरी पण आम्हाला उदरनिर्वाह करण्यासाठी आम्हा श्री म्हणजे बिलाचं काम क बिल बिल बनवण्यासाठी मी जॉब चालू केले खरं, तरी पण माझं उदरनिर्वाह होत नाही. त्याच्यानं मला काही तर शासकीय मदत भेटली तर चांगली आहे.
कुमार तोशणिवाल, मी विद्यानगर राहुल हाईट्समध्ये राहतो. माझी मिसेस आणि आम्ही दोघं हँडिकॅप आहे, म्हणून शासकीय मदत जे होते जे बी ती आम्हाला प्रोव्हाइड व्हायला पाहिजे. आम्हाला लई तकलीफ आहे. स दरेक वस्तूची आम्हाला तकलीफ असते. खायला पियाला आम्हाला लई प्रयत्न करावा लागते. ते हिशोब आहे, आम्हाला मदत द्या. जे तुमचे बनते ती मदत द्या, थ्री व्हीलरची द्या, काय बी मदत द्या, पण आम्हाला तुम्ही मदत करा.
नमस्कार, मी अक्षय तानाजी चव्हाण, रयत विद्यार्थी विचार मंच पश्चिम महाराष्ट्र प्रभारी अध्यक्ष. आज एकतीस बारा दोन हजार चोवीस रोजी आज विद्यानगर सैदापूर येथे ममता तोशणिवाल आणि ललित कुमार तोशणिवाल. तर ममता तोशणिवाल हे जन्मताच डिझॅबिलिटी आहे, सत्तर टक्केपेक्षा अधिक डिझॅबिलिटी आहे आणि ललित कुमार तोशणिवाल हे डोळ्यांनी शंभर टक्के डिझॅबिलिटी आहे. आज त्यांच्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आणि हालाकीची आहे. आज उदरनिर्वाहासाठी कुठं ना कुठंतरी काम करावं लागते, चार पैसे कमवावे लागतात त्यांना. त्यानिमित्तानं त्या आज श्री ट्रेडर्स कोपर्डे रोड इथं ते काम करतात, नाईलाजाने काम करतात. त्याचबरोबर कुठं जायचं म्हणल्यानंतर त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो आहे. स्पेशल रिक्षा करावी लागते, कुणाला तरी विनवण्या कराव्या लागतात, अत्यंत हाल त्यांचं होत आहे. तर आज या ठिकाणी एकच मुद्दा मांडू इच्छितो.
अनेक शासकीय यो- योजना राबवले जातात, अनेक योजना या समाजामध्ये राब राबवले जातात. अशा योजनांच्या माध्यमातून ममता तोशिनवाल व ललित कुमार तोशिनवाल यांना शासकीय राखीव फंडातून थ्री व्हीलर उपलब्ध व्हावी अशी मागणी आज या ठिकाणी मी करतो आहे. तर ह्या गोष्टीची दखल घेऊन त्यांना योग्य ती मदत व्हावी हीच नम्र विनंती. आज एकतीस डिसेंबर आणि या नवीन वर्षाच्या शुभ दिनानिमित्त आज त्यांचं ही मागणी पूर्ण व्हावी.